शेतकरी कुटुंबातील भेंडा येथील 3 वर्षीय अनन्या ज्ञानेश्वर गदाई ही मुलगी खेळण्यात दंग असताना चुकून तिचा हात कडबाकुट्टीच्या मशीनमध्ये गेल्याने मनगटापासून पूर्णपणे कापला गेला. अशा परिस्थितीमध्ये तिच्या कुटुंबियांनी तिला उपचारासाठी नगर शहरात आणले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून plastic surgeon doctor Aditya Damani यांनी 11 तास शस्त्रक्रिया करून हाताच्या मनगटापासून विलग झालेल्या पंजाला पुन्हा जोडून तुटलेल्या हाताचा रक्तपुरवठा पुन्हा सुरू केला. 3 वर्षीय शेतकरी कुटुंबातील मुलीचा मनगटापासून विलग झालेला पंजा शस्त्रक्रियेने पुन्हा जोडल्याने डॉक्टर दमानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. 11 तासाच्या शस्त्रक्रियेत डॉक्टर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अथक परिश्रम करून मनगटापासून कापल्या गेलेल्या पंजाचे आयु, शिरा आणि रक्तवाहिन्या जोडल्या आणि त्या तुटलेल्या हाताचा रक्तपुरवठा वेळेत सुरू केला. भूलतज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा दमानी यांनी या मुलीला 11 तास भूल दिली आणि पोस्ट ऑपरेटिव्ह केअरमध्ये डॉक्टर सचिन वहाडणे यांची मोलाची मदत झाली. अशा प्रकारे गंभीर परिस्थिती ओढवल्यास वेळेत उपचार मिळाल्यास तुटलेले हात आणि बोट जोडले जाऊ शकतात. मायक्रोव्हॅस्क्युलर सर्जरी हे प्लॅस्टिक सर्जरीचा एक भाग आहे. यामुळे तुटलेले हात, बोट यांचे पुनर्रोपण करणे शक्य आहे. दुर्दैवाने असे अपघात झाल्यास डॉक्टरला फोन करून कळवावे. तुटलेले हात आणि बोट स्वच्छ पाण्याने साफ करावे आणि ते स्वच्छ कपड्यात प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून त्याला सील करावे. ही पिशवी बर्फाच्या पाण्यात ठेवावी आणि लवकरात लवकर प्लॅस्टिक सर्जनकडे शस्त्रक्रियेसाठी घेऊन जाणे आवश्यक आहे. 4 ते 5 तासात शस्त्रक्रिया सुरू झाल्यास याचे सकारात्मक रिझल्ट्स येणे शक्य असल्याची माहिती देखील डॉक्टर दमानी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता आम्ही जी शस्त्रक्रिया केली बेसिकली त्यात total amputation of right hand होतं त्याला, at the level of wrist जॉईंटच्या तिथं त्याला टोटल ॲम्प्युटेशन झालं होतं. या शस्त्रक्रियेचं नाव रिप्लांटेशन सर्जरी असं म्हणतो आपण. ही एक मायक्रोवॅस्क्युलर सर्जरी आहे, जेणेकरून आपण शरीरातल्या छोट्या नसा आणि बाकी रक्तवाहिन्या आणि जे शिरा आहेत, काही स्नायू आहेत, हे सगळं जोडतो, त्याच्यात हाडं जोडतो. संध्याकाळी 7:30 वाजता आणि आमचं हे सकाळी जवळजवळ 7 वाजेपर्यंत हे ऑपरेशन चाललं आहे असं आहे. तर ही केस नक्कीच आमच्यासाठी चॅलेंजिंग होती, कारण दिवसभराच्या शस्त्रक्रिया 2-3 पहिलेच झाल्या होत्या. ते सगळं केल्यानंतर मेंटली आणि फिजिकली पण आम्ही फटीग होतो सगळेजण. पण ते हात आणि त्या मुलीचं हे बघूनच आम्ही सगळेजण, म्हणजे लिटरली माझी मुलगी पण याच वयाची आहे, आम्हाला ते तेव्हाच वाटलं की नाही, आपण काही करून याला वाचवायचं आहे. असं करून आम्ही ते त्या पेशंटला तेव्हा घेतलं ऑपरेशनला आणि मग आम्ही रात्रभर मेहनत करून सकाळपर्यंत आम्हाला ते यश मिळालं याचं.
ही शस्त्रक्रिया sir Suyog plastic surgery centre म्हणून आहे, माझंच सेंटर आहे हे. तर हे वहाडणे हॉस्पिटलच्या कॉम्प्लेक्समध्येच मी चालू केलं आहे. इकडं ही शस्त्रक्रिया झाली. अंडर आमच्याकडे एक ऑपरेटिंग मायक्रोस्कोप आहे, याच्या अंडर ते झाली. असं की कोणाची घटना घडली तर माझं हेच सगळ्यांना सांगणं आहे की सगळ्यात पहिले तर तुम्हाला ज्या सेंटरला जायचं आहे तिथं पहिले फोन करून कळवावे सगळ्यात पहिले, म्हणजे तिथं ते लोकं तयार असतात, त्यांचे पण काही प्रिपरेशन असतात, ते करून ठेवतात सगळं, जेणेकरून टाईम वाचतो. एक हे कळवल्यानंतर आजूबाजूचं जे पण डॉक्टर असतील त्यांच्याकडनं ते भाग जो आहे त्याचा व्यवस्थित प्रिझर्व करून आणि ते लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करावा. 3 तासाच्या आत जर का पेशंट पोहोचलं आमच्यापर्यंत आणि 4 तासापर्यंत ही सर्जरी चालू झाली तर ह्याचा रिझल्ट सकारात्मक पॉझिटिव्ह रिझल्ट येऊ शकतो ह्याचा.
मैं डॉक्टर श्रद्धा दमानी, मैं भूल तज्ञ हूँ. आमचे भूलचे सिवाय ते सर्जरी काय पॉसिबलच नाही होते. ते पेशंटला खूप भीती होते की कसं होणार, कसा आम्हाला किती त्रास होणार. पण एक बार भूल दे दी पेशेंट को तो पेशेंट को कुछ पेन नहीं होता, पेशेंट को कुछ पता नहीं चलता क्या ऑपरेशन हो रहा है, कितनी देर ऑपरेशन हो रहा है. 11 घंटे की भूल देना वैसे ही चैलेंजिंग होता है और उसमें जब पेशेंट इतना छोटा हो, सिर्फ 3 साल की बच्ची हो, तो हमारे लिए चैलेंजेस और ज़्यादा बढ़ जाते हैं. भूल देना, भूल से वापस बाहर निकालना, पूरे टाइम भूल मेंटेन करना, बॉडी में आईवी फ्लूइड्स देने पड़ते हैं. ऐसा नहीं है कि भूल दी तो पेशेंट को पेन नहीं होता है या समझ नहीं आता है, उसके बाद भी हमें कुछ मेडिसिन्स देने पड़ते हैं जिससे पेशेंट को आजू बाजू के एटमॉस्फेयर में क्या चल रहा है वो समझ ना आए, उनको बिल्कुल पेन ना हो, उनकी बॉडी बिल्कुल भी मूव ना करे. इन सब चीज़ों के लिए अलग अलग तरीके के इंजेक्शन्स होते हैं जो बच्चों के वेट के अनुसार उनकी डोजेस कैलकुलेट करके बराबर मात्रा में दी जाती है ताकि बाद में भूल से निकलने में कुछ तकलीफ़ ना हो.